येवल्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं तालुका जनसंपर्क दौऱ्याला सुरुवात झाली आहे. शेकडो महत्त्वाच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतील तेच तोरण आणि तेच धोरण, तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांनी यावेळी सांगितलंय. तालुक्यात पुन्हा शिवसेना शिंदे गटात मोठं इनकमिंग पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा जनसंपर्क दौरा तालुक्यात सुरू झालाय. हा दौरा गटनिहाय आहे. पाटोदा, नगरसूल, अंदरसूल, राजापूर आदी प्रमुख गटांमध्ये हा दौरा सुरू करण्यात आलाय. यामध्ये सर्वाधिक जास्त इन्कमिंग नगरसूल आणि पाटोदा गटात झाली. वरिष्ठांच्या आदेशाने तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा दौरा सुरू झालाय. पिंपरी, ठाणगाव, साबरवाडी, धामोडे, सावरगाव, गुजरखेडे, बाळापूर, कुसूर, कुसुमवाडी, नायगव्हाण आदी मोठ्या खेडेगावांमधून शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश झालाय. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी हा कार्यकर्ता संवाद दौरा आहे, असंही तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या माध्यमातून झालेली कामे लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा दौरा असल्याचंही सांगितलं जात आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून जिथे बूथ प्रमुख नाही तिथे बूथ प्रमुख देखील नेमण्यात येत आहेत. त्याचबरोबर नवीन नेमणूक देखील प्राधान्याने केल्या जात आहे. पाटोदा येथील झालेल्या बैठकीमध्ये विठ्ठल सालमुठे, नानासाहेब म्हस्के, डॉक्टर गोकुळ खुरसने, योगेश कुदळ, तुकाराम सालमुठे, समाधान डांगे, संदीप येवले, गंगाधर सालमुठे, हेमंत पवार, सचिन पानसरे, कैलास येवले, विलास सालमुठे, संतोष उगले, रामेश्वर मोकळ, पुंडलिक खोडके, दत्तू शिंदे, दत्तू मोरे, किसन निकम, ज्ञानेश्वर निकम, दत्तू मुंगसे, भूषण राऊत, अविनाश मोरे, संतोष कांडेकर, दत्तू भोरकडे या प्रमुख कार्यकर्त्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय.
जवळपास 2 दिवसापासून आपण शिवसेनेच्या माध्यमातून तालुका जनसंपर्क दौरा करत आहोत. या दौऱ्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना भेटीगाठी या ठिकाणी या निमित्ताने देत आहोत. वरिष्ठांच्या आदेशानुसार तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सोबत घेऊन हा तालुक्याचा दौरा या ठिकाणी चालू आहे. या दौऱ्यामध्ये खरं तर अनेक चांगले कार्यकर्ते जे 2 नंबरच्या फळीतले महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत ते खरं तर शिवसेनेवरती विश्वास ठेवून पक्षामध्ये येण्याचं संकेत त्यांनी दिलेले होते. त्याच पद्धतीने दौरा करून अशा शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश या 2 दिवसाच्या दौऱ्यामध्ये केला आहे. अजून त्यात महत्त्वाची बाब म्हणजे तालुक्यामध्ये जवळपास नवीन 50 ठिकाणी बूथप्रमुख देखील या दौऱ्याच्या माध्यमातून नेमलेले आहेत. तसंच येणाऱ्या काळामध्ये साहेबांचं जे काम आहे, मुख्यमंत्र्यांचं, ते काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून केलं जात आहे. लोकसभेच्या माध्यमातून प्रत्येक बूथप्रमुखांना या ठिकाणी पुढील पक्षाचे जे ध्येय धोरणं येणार आहेत त्याबद्दल देखील सूचना वेळोवेळी या दौऱ्याच्या माध्यमातून देण्यात आहेत. उर्वरित तालुक्याचा दौरा देखील उर्वरित 2 दिवसामध्ये लवकरात लवकर केला जाईल.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.